सो चलो आता. सो आता आम्ही सगळे चाललोय फिरायला. म्हणजे आपला हा नवीन व्हिडिओ होणार आहे. सगळे आल्यावर बघूया आपण. अरे ढकलू नका यार. ही ट्रेन मधली गर्दी. रुई अशी सेम बसली. बोलली तिला येऊ नको, पण नाही, मम्मा चालली तर आम्हाला पण यायचंय. सो ही गर्दी आहे बघा. ट्रेनचा प्रवास नको रे बाबा. फायनली आम्ही उतरलो ट्रेन मधनं. सगळ्या सुखरूप आहेत हा का? सगळ्या सुखरूप आहेत. परफेक्ट. ए रीतला आणि रुईला सेपरेट सेपरेट जागा. रीत हाय कर. हाय गाईस. अरे कनू काय देशील आम्हाला? आम्ही येईपर्यंत बनवून ठेवू का निष्ठा? सो आम्ही आता पोहोचलोय महाराजांच्या मठामध्ये. त्या दोघी दोघी सिस्टर. चला एक साईडने चाल. अरे पाय धुवायला तिकडे गेले ना, तुला इथनं परत जायला लागेल. हे इथे इथे आहे तर. चलो. नाही नाही शिरायला नाही. नाही तुम्हाला घ्यायचं घ्या ना. मी कशी व्हिडिओ बंद करा. हो व्हिडिओ बंद करतोय आम्ही. चला चला चला. तिथे जाऊन घेऊ का? लाईन बघा केवढी आहे. रू वॉटरफॉल दिसतोय का तुला? असा व्ह्यू भारी वाटतोय ना.
असं घे ना इथून, असं घे ना समोर.
फ्रंट फ्रंट चालू आहे. सगळा अवतार झालाय ट्रेन मध्ये. कोरी कोरी दिसता पण.
हे बघा, हे बघा सनफ्लावर.
वाव. रीत रीत तुझा भाऊ बघ. ए रितू
बापरे बाप.
आम्हाला मंकी दिसलाय.
आम्हाला
ये- यांचे यांचे भाऊ बहीण, हे सगळ्या पोऱ्यांचे. खूप सारे माकडे आहेत, खूप सारे.
Monkey so many are there over.
चला पुढे पुढे. हम्म. थांबा, मला असं गोल गोल फिरू द्या जरा.
चला, ते बघ, अजून आहे तिथं वाटतं.
हा ना, ग्रहांचे दर्शन करून घ्या सगळ्या.
दीदी, बघ ग, जम्बो बंदर दिसतोय तुला.
काय मोठी राणी काय बोलते बाबू?
काय बोलतात?
हॅलो हॅलो येतो हॅलो.
एरोप्लेन.
हेलिपॅड, हेलिपॅड.
नाही, तिथे ऍक्च्युली बघ ना, प्युअर मध्ये. पायाला मोच आली.
नाही.
अजून आम्हाला एवढ्या वर जायचंय.
हेलिकॉप्टर घ्यायला येणार आहे.
इथे गुवा आहे.
अरे बाबा, पायावर.
चालून चालून दमलोय आणि आम्ही तिघी जण इथे बसलोय.
तिघी म्हणजे तिथे पण लोक,
बाकी इकडे सगळेजण बसली आहेत आणि अर्धी लोक आमची सगळे वरती गेले.
बाकीचे लोक गेले वरती आणि मी बॉईजचा टी शर्ट कुठे?
तुला कोणाला थांबायचंय? या दोघींना थांबायचंय. हा, थांबणार आहे तुम्ही?
पाऊस आला, पाऊस आला. अजून भारी धबधबे.
अजून एवढा चालायचंय आम्हाला वरती. बघितलंय आम्हाला ट्रेन मध्ये भेटला का तुम्ही? भेटलेला ना? गर्दी होती का?
नाही बाबा, मी सेलिब्रिटी, मी कुठे पण भेटते.
हा का?
किती भारी भारी वॉटरफॉल्स आहेत ग मम्मी तिथे.
का ना माझ्या इथे बसलेलं.
चल हट.
हे का मोबाईल?
चला, आम्ही जातो वरती.
हे बघ काय.
अजून लई चालायचंय ना? आता आता गेले असते खाली.
वेट लॉस करायला आले मी इथे.
ट्रेन मध्ये झाला नाही का तुझा वेट लॉस?
दिव्याच्या लग्नापर्यंत मला बाबा बारीक होईल. माझा झाला, माझा डायरेक्ट
घेतला आप कल का न्यूज देखना.
दरवाजावर डायरेक्ट लास्टला चिपकलो.
पडल्या असत्या ना तर डायरेक्ट झिरो, डायरेक्ट झिरो. हाडांचं वजन झालं असतं तवरच.
चलो, बोलणार.
असे कॉमेडी करत.
चलो, चलो चलो.
चलो, अभी चलते ऊपर पर. चला वरती. वरती थांबा.
ए, काय निसर्ग आहे! म्हणजे इथे यायचं म्हणजे निसर्ग बघायचा आहे बघा.
नाही, निसर्ग, नेचर.
निसर्ग, नेचर. पाण्याचा आवाज येतो पण पाणी दिसत नाही.
आले त्या बॅगवाल्या बाबा इकडे लेक्चर लेक्चर इंग्लिश मध्ये दिसतात त्यांचं चाललं, इंग्लिश मध्ये बोलत आहे.
हे बघा, असा मस्त झाडे दगडे, काय निसर्ग,
बिग बॉस बाबा बाबा इतकी बोली ना कनिष्का बिग बॉस इथे बिग बॉसची बोलते हे चालू आहे नाही कनिष्का?
रू थांब,
कनिष्का ती बॅगवाली कवडी
असा निसर्ग त्यात आम्ही.
आमच्या इथे एकदाच अंबरनाथ पर्यंत.
आम्ही पड्या
हा पापा केवारी.
ते नाही, सॉरी, आम्ही पावसांच्या सुना.
या पावसाच्या सुद्धा आम्ही पावसाच्या पोरी. चलो चलो. हे बघा एवढ्यावरती अशोक. आम्हाला इथे मॅट लागले कधीपासून, पायांची हालत खराब झाली. आता आम्हाला इथे मॅट लागले. एकदम निसर्ग, काय झाडी, काय पोरी, काय पोरी, काय बायका. हे बघा इथून इथून खाली बघ, इथून दिसतोय मंदिर. हे बघा इथून, नाही नाही, हे बघा इथून मंदिर दिसतंय. थांबा तुम्हाला बोला.
वरतून तर अजून स्वर्ग आहे.
स्वर्ग? आई ग नको ग, लगेच कुठे स्वर्गात नेतेस आम्हाला. हे बघा लेस्ट सिरीज वॉटरफॉल, जन्नत, एक नंबर. काय दिसतंय भारी, एकदम धबधबा वाहतोय वरतून.
तू तुझा खाली आम्ही थांबत नाही चालू.
मी भेट नाही.
चला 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 चला.
मेंटल
होय, रीत रीत मम्मी बरोबर जा.
चाललो आम्ही. हे वरती शांत
ती चालली ती बघ.
हे बघा इथे,
शांती नाही ठेवत तो.
तू त्याला घेऊनच जा.
इथून, हे बघा इथून.
घे त्याला.
हा हा रीत चल,
खालती मंकी
ती मम्मी चालली चालली
तो पण मंकी. बघा इथं माकडं वगैरे होती मगाशी, आता नाही येत. मगाशी होती इथं माकडं वगैरे. प्रत्येक ठिकाणातून असं पाणी येतं, प्रत्येक ठिकाणातून. जा बाबा जा, जा. बोल ना. ए दिद्या काय पाप धोलो अपने, पाप धोलो.
स्वच्छ वा, स्वच्छ वा.
मम्मी यार काय आहे बारीक पोरासारखा. महाराज. ए रुई कुठे? रुई रुई.
तिथे जा, तिथे
नाही येते उचल.
इथे ठेव ना, असं असं पकड. गाणं नाही ते मला. काय पोरी?
ए भाई लोक, भाई, तुमच्या गाढवानी तुम्हाला सांगितलं असेल ना तर सहलीसाठी जा, तुम्ही फसवलं. ते देवाचं ठिकाण आहे, तुम्ही ते शांत राहा, तुम्ही भावी आयुष्यात यशस्वी व्हा, तुमच्या आयुष्यातला अनमोल क्षण असेल आणि तुम्ही देवाघरची मुलं आहे, खेळायचे दिवस आहे. तुम्हाला वाटलं मजमज करायची आणि खेळायला जायचं. ते लोक जप करतात ना, त्यांना त्रास देऊ नका. इथला सातबारा त्यांच्या नावावर आहे, एवढी सफे आहे, दीड किलोमीटर आहे.
अनिकेत काय करणार?
वडापाव.
ए, तुला बोलायला भेंड्याची भाजी बोल. नाही, ते ते चालू ते
ते कुठं उतरलं
पण दिव्याला जायचंय, पण तिला जायला जागा नाहीये, कारण की असा खाली उडी मारून जायचंय.
तिथे फुकट पडलं तर डोका बिका फुटाला दहावी इथं
तिथे दहावी आहे, दहावी आहे बाबा, दहावी आहे आमच्या पोरीची, दहावी आहे.
तरी पोर बरं.
मग तरी पोर फिरते, दहावी आहे तरी.
हॅलो.
दहावीचा रिझल्ट लागेल तेव्हा सगळ्यांनी नक्की आवर्जून विचारा दिव्याला, दिव्या पर्सेंटेज किती होते ग? हा का एटी बघा का आता तू व्हिडिओ मध्ये बोललीये.
एटी.
बघूया चला, आपल्याकडे सबूत राहील.
जो लिखा होगा वही होगा.
हा, उलटे आले तरी चालतील. काय आपल्याला पुढच्या वर्षी लग्नच करायचंय. बा हो ना, त्यांचा पण फोटो पाहिजे तेव्हा बाबो. या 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 काय खाताय? त्या कैऱ्या खाताना याला सगळ्याला डोळे लागलेत कैऱ्यांचे, यांना मक्यांचे लागलेत. आणि रुहीचाही कॉर्न. या कलिंगड खायला
एवढा पाऊस पडतोय बाहेर, ह्या कलिंगड खायचंय. काय बोलायचं?
तुम्ही पण या खायला
तुम्ही पण या. कुठं?
खोपोलीला.
खोपोलीला.
ट्रेन के धक्के खात खात या.
मी
सगळ्या रिक्षा पळाल्या, एक पण रिक्षा नाही बा.
डोले बंद करा जरा, डोले बंद करा. हा, हे बघा, हे बघा, आता तुम्ही ब्लॉग मध्ये बघा काय झालंय ते सांगा तिला डोळ्यांच्या वरती.
लाईनर लागला असेल.
ते बाई हो इकडं तो कुठल्या तरी गावला नेल त्याच.
सो
फ्रेंड्स, आता आता आम्ही आलेलो आहे रिक्षात.
सो आता आम्ही मठातून निघालोय आणि आता चाललो आम्ही नडालला. तर आणि ऍक्च्युली सीन असा आहे की आम्ही गेल्या वर्षी ज्या काकांच्या रिक्षामध्ये होतो, आता त्यांच्याच रिक्षामध्ये. सो आम्हाला गेल्या वर्षी पण हेच काका भेटले आणि यावर्षी पण हेच काका भेटले. चलो आता आपण पुढचा प्रवास बघूया. चला आता आम्ही पोहोचलो नढाळ नढाळ नढाळ. चल
केस बांधले.
चला आम्ही आलो आता इथे. आमच्या दोन रिक्षा तर आल्या आहेत, अजून एक बाकी आहे. रिक्षा आली का गेली त्यांची?
ये बघ तिकडे आहे ना, तिकडे मस्त आहे, तिकडे फोरकोट आहे, तिकडे झरणं आहे.
हम्म.
तिथे ते जेवायला पण माहितीये.
चला आता निघा वरती वरती चला. कोण चला आम्ही नडालला पोचलो. हे ताई तेच काका होते हा का?
तेच होतं ना?
तेच होत. रिक्षा पण बघली ना ते.
बोलायचं स्टाईल.
हा चला आता गेल्या वेळेस तर आम्हाला व्हिडिओ काढून नव्हते देत, तर आम्ही गपचूप गपचूप काढलेले. तर आता बघूया गपचूप मध्ये भेटतोय का. चला हे बघा साईबाबाचं मंदिर आणि एकदम फ्रेश वाटतंय. ऍक्च्युली व्हिडिओ काढायला लय मजा येईल इथे. त्यांचं काय चाललंय दोघी बहिणींचं? रुईची बेल वाजली ना रुई? भक्ताला घेऊन आलोय आम्ही बरोबर.
नाही दोघं टेक बघा, घ्या नाही घेते ते सीन पाहिजे का?
घे रीत पाय पड. हा मी काढते फोटो, तू कर. Very good. रू थांब ना. गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या. रीत पाय पड. डोका टेक अक्का, डोका टेक, डोका टेक. हा चला आता दुसरा बाप्पा. चले
किती वेळा येऊ?
ये ना परत वाजवते घंटी. दिव्याला जरा शाक्कल. अभ्यासाचा बोजा एवढा उचल नाही इतपत तरी. हा रीत इकडे ये लवकर.
साईडला ठेवा तो.
रुई इथे वडापाव खायला बसली आहे ना रुई?
आधी ही लोक बसते वडापाव खायला.
सगळ्यांनीच वडापाव घेतलाय कारण की इकडे वडापावच आहे.
आणि तुझे तिथे तिथे बसली आहे.
बाकी बाकीचे मेंबर सगळे हाय करा. ताई बघा मम्मा. आपण Pawshe ना, आपण पावशे मोबाईल मध्ये व्यस्त बाबा, मोबाईल त्यांचा सुटत नाही. बाकी तिकडे बसलेत.
चला आता आमचं खाऊन पिऊन झालंय, आम्ही वडापाव खाल्लाय, फ्रीवाला चहा पिलाय आणि आम्ही निघालोय आता आमच्या परतीच्या प्रवासाला. परतीचा प्रवास करायच्या आधी आम्ही एक गणपती बाप्पाकडे जाणार आहे. सो चला आता तिथे गेल्यावर बघूया आपण डायरेक्ट. गेल्या त्या पुढे गेल्या. सो चला आम्ही आता महाडला पोहोचलोय आणि गर्दी बघाल तर बापरे. या थोड्या थोड्या व्हिडिओमध्ये आम्ही फोटो तर काढले नाही, एक पण कोणीच फोटो नाही काढला. हा सो चलो. हम्म हा आपण गणपती बाप्पाकडे पोहोचलो आहे महाडच्या गणपतीला आणि तुम्ही बघू शकता लाईन केवढी लाईन आहे.
आणि इथे बी आहे.
<laughs> इकडे झाबरी झोबरी. चला लाईन लाईन
इथल्या इथून आमच्या पाय पडायला लागेल.
सी दिस गर्दी. चला आपण आता मुखदर्शन करूया आणि मग इकडनंच जाऊया. तो रीत बघा आमचा. रीत, ए रीत, रीत. सो इकडे रीतसाठी स्पेशल मोदक घेतलेले आहेत. मी पण तेच बघत होती. वा रीत, ते बाप्पाच्या दर्शनाला आलो आणि खातोय मोदक आणि मस्तपैकी तूप त्याच्यामध्ये. लय गरम आहे, आता मी खाऊन घेते. आईस्क्रीम खातोय. दिव्याचा फालुदा कसा आहे? यम. तुम्हाला नको आहे? कनुनी लय लय फ्लेवर चांगले त्याला, काहीच नाही कनुचा फ्लेवर. सो हॅलो गाईज, तर आम्ही आता घरी आलोय.
स्टार्टिंग
आम्ही घरी आलोय आणि चेंज केलाय सगळं, फ्रेश झालोय. पण तरी पण आमचं जरा टॅनिंग दिसतोय, कानातले बिनातले सगळे काढून टाकले. तर रुईने पण चेंज केलाय, पण केसांचा अवतार रुईचा बरोबर नाहीये. आणि आज आम्ही गेलेलो खोपोलीला, त्याच्यानंतर आम्ही गेलो नडालला आणि मग नंतर महाडच्या गण नंतर गेलो महाडच्या गणपतीला.
बरोबर मडाला
पण सगळीकडे आज सॅटर्डे संडे सुट्ट्या होत्या, तर सगळीकडे गर्दी होती.
सगळे गर्द्याच होते.
आम्ही मोदक पण खाल्ला, तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. आणि आता ह्यावेळेस आम्ही गेलेलो बरोबर एका वर्षानंतर गेलेलो, गेल्या वर्षी गेलो, त्याच्यानंतर यावर्षी गेलोय. आणि यावर्षी आमच्याबरोबर सगळ्या पावशांच्या सुनाशी होत्या, पण तरी तीन सुनाशी नव्हत्या.
तीन सुना आमच्या नव्हत्या, म्हणजे आमच्या जावाशी तिघी जणी नव्हत्या. आम्ही त्यांना मिस केलं, पण नेक्स्ट टाइम आम्ही त्यांच्याबरोबर ट्रिप करू. आणि अजून एक गोष्ट की हा व्हिडिओ खूप छोटा छोटा आहे, कारण की माझ्या मोबाईलची बॅटरी लो होती, तर काहीच मला शूट नाही करता आला ट्रेनमध्ये पण, आणि मग काहीच जमलं नाही, खूप गर्दी पण होती.
ट्रेन मध्ये. आणि इथं खूप मच्छर आहे.
पण तरी पण मी हा व्हिडिओ पोस्ट करते, कारण की एक मेमरी आपली राहायला पाहिजे की हा आम्ही या दिवशी गेलेलो सगळ्याजणी. सो त्यासाठी हा मी व्हिडिओ पोस्ट करेन, एक मेमरीसाठी फक्त, बाकी दुसरं काहीच नाही आहे. सो चला आता बाय. आम्ही इकडे कपडे धुवायला लावलेत एक साईडला आल्याबरोबर, आणि रुई ते चहा आणि टोस्ट खाते. और मैंने भी चाय लिया है पीने को.
मम्मीने पण चहा घेतलाय पियाला.
हा माझा चहा, घरचा चहा तो घरचा चहा बाबा, मला माझ्या हातचा चहाच आवडतो, अर्धा तास उकळलेला.
मला पण.
सो चला आता बाय.
स्टे ट्यून.
स्टे ट्यून कशाला, बघूया आता नंतर नेक्स्ट टाइम जर काय होईल, काय सेम जर काय फंक्शन असेल काय असेल तर आम्ही व्हिडिओ शूट करू.
आम्ही आता आम्ही वापस कुठे चाललोय?
ठीक आहे, चला सस्पेन्स आहे.